सध्याचं युग हे समाज माध्यमाचं आहे. प्रत्येकजणच समाज माध्यमांवर सक्रिय असतात. त्यामुळं अमुक झालं तमुक झालं की ती माहिती आपसुकच सत्यता पडताळणी न करता समाज माध्यमांवर टाकली जाते. त्यातून जात, धर्म आणि भाषा द्वेष निर्माण करणारे किंवा खोटे वृत्त यांसारख्या अफवा पसरवल्या जातात. त्यामुळे ठाणे शहर पोलिसांना सावध करण्याचा प्रयत्न करताना अफवांना बळी न पडता जागरूक नागरिक बना असं आवाहन केले. याशिवाय आक्षेपार्ह पोस्ट टाकणारे ग्रुप सदस्य, ॲडमिन, निर्माते यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असंही म्हटलं आहे. यामध्ये कमीत कमी 6 महिने आणि जास्तीत जास्त आजीवन कारावासाची शिक्षा होऊ शकते असं पोलिसांनी सांगितलं. त्यामुळे आता ॲडमिन साहेब जरा सावधान असंच म्हणावं लागणार आहे. ठाणे शहर पोलीस दलानं नुकतंच डिजिटल वारीचं प्लॅटफॉर्म ठाणेकरांसाठी खुलं केलंय. डिजिटल वारीमध्ये ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या समाज माध्यमांवरील व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, एक्स, ट्विटर आणि वेबसाईट या चॅनेलचे QR code नागरिकांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. या अभिनव उपक्रमांद्वारे दिलेले QR code scan करून आपल्या विविध अडचणी समाज माध्यमांवर पोलिसांना कळवाव्यात, जेणेकरून पोलिसांना नागरिकांच्या अडचणींवर लवकर मात करणं शक्य होईल असं म्हटलं आहे. त्यामुळे समाज माध्यमांचा वापर करताना जरा जपून आणि योग्य प्रकारेच करावा लागणार आहे. तशी पोस्ट पोलिसांनी त्यांच्या समाज माध्यमांवर टाकली आहे. त्यामध्ये कायदा सर्वांसाठी सारखा आहे. ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट टाकणं, फॉरवर्ड करणं आणि प्रसारित करणं याचे गंभीर परिणाम होऊ शकतात असं स्पष्ट करून पोस्ट विचारपूर्वक शेअर करा, जबाबदारीने वागा असं आवाहन पोलिसांनी केलंय. राबोडी येथील सामाजिक कार्यकर्ते जमील शेख हत्याकांडाचा फेरतपास करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. हा विषय डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी अधिवेशनात मांडला होता. त्यामुळेच फेरतपास प्रक्रिया सुरू झाली आहे. त्याबद्दल जमील शेख यांच्या मुली जोबिया आणि जायरा यांनी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची निवासस्थानी भेट घेऊन आभार व्यक्त केले. डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे आमच्यासाठी लढत असल्यानेच न्याय दृष्टीपथात आला आहे असं या मुलींनी सांगितले.
तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून ऋणनिर्देश व्यक्त केले आहेत. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्याकडेच त्यांनी हे पत्र सोपवलं असून मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना हे आभारपत्र द्यावं अशी विनंती केली आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची भेट घेतल्यानंतर जोबिया आणि जायरा यांनी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभेत आम्हाला न्याय देण्यासाठी संघर्ष केला, त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी 18 जुलै 2025 रोजी विधानसभेत केलेल्या भाषणात जमील शेख यांच्या हत्येचा फेरतपास करण्याची घोषणा केल्याचं सांगितलं. तसंच शेख कुटुंबियांना न्याय देण्यास आपण बांधील असून योग्य तपास करून फडणवीस यांनी न्याय देऊ असं भाष्य केलंय. त्याबद्दल आम्ही बहिणी आणि आमच्या आई त्यांचे आणि विषय पटलावर आणणारे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचे मनापासून आभार मानतो असं सांगितलं. आम्हाला लढण्याची प्रेरणा वैभवी संतोष देशमुख हिच्याकडून मिळाली आहे. मुख्यमंत्र्यांनी आमचा आक्रोश पाहून फेरतपासाचा निर्णय घेतला, त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत असं नमूद करून त्यांनी नव्यानं होणारी ही चौकशी आणि तपास हा चांगला अधिकाऱ्यांच्या हाती द्यावा, जेणेकरून ते कोणत्याही अमिषाला किंवा कोणाच्याही दबावाला बळी पडणार नाहीत याची काळजी घ्यावी, कारण पैसा आणि राजकीय दबाव हे बरंच काही करून जात असतात. आता ज्यांच्याकडे तपास काम आहे त्या दिलीप पाटील यांनी करोडो रुपये उकळले, त्यांनी तपास भरकटवला असल्याचंही त्यांनी सांगितलं. तपास अधिकारी दिलीप पाटील अनेक पुराव्यांना बगल देऊन आरोपपत्रांमध्ये आरोपींना साह्यभूत ठरणाऱ्या गोष्टी करून ठेवल्या आहेत असंही वकील सांगत आहेत. परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे, त्यामुळे न्याय करत असताना योग्य त्या अधिकाऱ्यांच्या हाती तपासाची सूत्र द्याल याबद्दलच आम्हाला खात्री आहे असंही त्यांनी सांगितलं. शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी आज माध्यमांशी बोलताना उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. नुकतीच फडणवीस यांच्यासोबत झालेली ठाकरे गटाची भेट यावर प्रतिक्रिया देताना नरेश म्हस्के यांनी ही भेट देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारलेली नाही असं सांगितलं. उद्धव आणि आदित्य यांचा इतिहास असाच आहे, आधी टीका करायची आणि नंतर त्याच नेत्यांच्या भेटीला जायचं. म्हस्के यांनी ठाकरेंच्या राजकीय भूमिकांवरही प्रश्न उपस्थित केला. शरद पवारांवर टीका करून नंतर त्यांची भेट घेतली, सोनिया गांधींवर टीका करून त्यांच्या पायाशी गेले आणि आता फडणवीसांवर टीका करून त्यांची भेट घेतली. काही दिवसांनी एकनाथ शिंदेंनाही भेटायला येतील असा टोलाही त्यांनी लगावलाय. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे गटाच्या ढासळत्या स्थितीकडे लक्ष वेधलं. बुडायला लागलेली माणसं कोणाला तरी आधार शोधत असतात. मिठी नदीच्या गाळात दिनू बुडाला आहे, तो दिनू आता त्यांना घेऊन बुडणार आहे अशी खोचक टिप्पणीही त्यांनी केली. खासदार म्हस्के यांनी सामना वृत्तपत्रातील मुलाखतीचा उल्लेख करत उद्धव ठाकरेंच्या विधानावर टीका केली.
पक्ष संपायला आलाय तरीही उद्धव ठाकरे अजूनही अहंकारात बोलत आहेत. त्यांच्या पक्षाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे काय म्हणतात, मी पुन्हा येईन, परंतु कोणत्या पक्षातून येईन हे माहीत नाही, हेच त्यांच्या पक्षाची सध्याची अवस्था स्पष्ट करते. सगळे सोडून जात आहेत, थोडी तरी पक्षाची काळजी घ्या असा उपरोधिक सल्लाही त्यांनी लगावलाय. या टीकेमुळे राज्याच्या राजकारणात नव्या चर्चांना उधाण आलं असून ठाकरे गटानं यावर काय प्रत्युत्तर द्यावं याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय.
आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे, तर तुम्ही कसं पाहता? शिंदेच्या शिवसेनेला झटका आहे असं म्हटलं जाते.
बघा, अशी भेट झाली की नाही अजूनही देवेंद्रजींनी त्यास दुजोरा दिलेला नाही आहे. पण आपणास माहिती आहे की आत्तापर्यंत हा इतिहास आहे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांचा. शरद पवारांवरती टीका केली, शरद पवारांना भेटायला गेले. सोनिया गांधींवरती टीका केली, सोनिया गांधींना भेटायला गेले. देवेंद्रजींवरती टीका केली, आता देवेंद्रजींना भेटायला गेले. काही दिवसांना एकनाथ शिंदेवर टीका करतायत, त्यांना भेटायला येणार आहेत. काय माहितीये का, बुडणारा माणूस आहे तो आधार तर शोधतो ना, मिठीचा गाळ. आता गाळामध्ये हे बुडालेले आहेत.
विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतदानाच्या शंकांचं निरसन करण्यासाठी निवडणूक आयोगानं ईव्हीएम यंत्र फेरतपासणी घेतली आहे. मात्र यावेळी ईव्हीएमची BU, CU, VVPAT पडताळणी न करता केवळ मशीन सुरू करून एकूण मतदान दाखवण्यात आलं. ठरल्याप्रमाणे कुणाला किती मतदान झालं हे दाखवणं अपेक्षित असताना येथेही निवडणूक आयोगानं सफाईनं लपवाछपवी केली आहे. त्यामुळे ईव्हीएम यंत्र फेरतपासणी फसवी असल्याचा आरोप करत शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी संताप व्यक्त केलाय. विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना झाल्यानंतर ही मॅच फिक्सिंग असल्याचा आरोप महाविकास आघाडीनं केला होता. वाढीव मतदानासह संपूर्ण प्रक्रियेवर संशय व्यक्त करत सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्यात आली. दरम्यान ठाणे विधानसभा मतदारसंघातील माजी खासदार राजन विचारे यांनीही ईव्हीएम मशीन संदर्भात संशय व्यक्त केला होता. त्यामुळे निवडणूक आयोगानं न्यायालयाच्या आदेशानं ठाणे जिल्हा आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांच्या मतदानाची फेरतपासणी घेतली.
नवी मुंबई येथील तुर्भे स्टोअर येथे उमेदवार प्रतिनिधींच्या उपस्थितीत ही तपासणी करण्यात आली. ही तपासणी सुरू असताना ईव्हीएमची BU, CU, VVPAT तपासणी आणि पडताळणी आवश्यक होती. त्यामुळे झालेलं एकूण मतदान आणि यंत्रामध्ये नोंदवलं गेलेलं मतदान यामधील तफावतीचा संशय दूर होणार होता. मात्र हा संशय तसाच कायम ठेवत निवडणूक आयोगानं यंत्रात नोंद झालेले एकूण मतदान दाखवून ते तात्काळ बंद केल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय. मतदान झाल्यानंतर ईव्हीएम मशीनच्या बॅटरी काढून घेतल्या जातात, परंतु तुर्भे येथे झालेल्या पडताळणीत अनेक यंत्रांमध्ये बॅटरी आढळून आल्या असल्याची माहिती राजन विचारे यांनी दिली. तसंच मशीन 3 सत्रांमध्ये सुरू असलेल्या दिसायला पाहिजेत, त्या 4 सत्रांमध्ये दिसत होत्या. त्यामुळे मतदान केंद्रांवरील निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या उपस्थितीत झालेल्या कागदपत्रांची तसंच सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून देण्याची मागणी आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते राजन विचारे यांनी केली आहे. रमी जुगार प्रकरणी जितेंद्र आव्हाड यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या सभागृहात रमी खेळतानाचा व्हिडिओ प्रसारित झालाय. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जोरदार हल्लाबोल चढवलाय. विधिमंडळ हे लोकशाहीचं मंदिर आहे, परंतु सध्या जे घडतंय ते पाहता लोकशाहीचं पावित्र्य नष्ट करण्याचा ठेका प्रत्येकानं घेतला आहे असं वाटत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. एक आमदार 5 गुंड घेऊन येतो, मारामारी करतो. मारहाण करणारे 5 जण असतात तर गुन्हा एकावरच दाखल केला जातो. मार खाणाराच गुन्हेगार ठरवला जातो. आता तर पिकांची हमी मागणाऱ्यांना रमी दाखवली जाते. ज्या रमी जुगारानं तरुणांनी आत्महत्या केल्या तोच जुगार सभागृहात खेळला जात आहे. या महाराष्ट्राची द्रौपदी करून जुगाराच्या डावावर लावले अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. एक्स हँडलवरून ट्विट करत कोकाटे यांचा आव्हाडांनी चांगलाच समाचार घेतलाय. शेतकऱ्यांनो विसरा हमी, खेळा रमी असा खणखणीत टोळा त्यांनी लगावलाय कोकाटे यांना. विधिमंडळाचं पावित्र्य न राखण्याचा विडा सत्ताधाऱ्यांनी आखल्याचं आव्हाड यांनी सांगितलं. सत्ताधारी पक्षातील एक आमदार शरद पवार, उद्धव ठाकरे, जयंत पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका करतो. बाळासाहेब ठाकरे यांना सूर्याजी पिसाळ म्हणतो, तरीही त्यांचे वरिष्ठ त्याला रोखत नाहीत. त्यामुळेच हा आमदार गुंड घेऊन विधिमंडळात मारामारी करायला येऊ शकतो. त्यावेळी जर मी तिथे असतो तर माझ्यावरच बिल फाडलं असतं. त्यावेळी मकोका दरोड्यातील 5 गुंड होते, त्यांची नावंही दिली आहेत. मात्र गुन्हा फक्त एकावरच दाखल करण्यात आल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं.